गणपती बाप्पा मोरया! आज आपण पुण्यातील सर्वात प्रसिद्ध गणपतीची माहिती घेऊया. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. हे मंदिर म्हणजे पुण्याचं वैभव आहे. केवळ Maharashtra तीलच नाही, तर जगभरातून लाखो भाविक आणि अनेक प्रसिद्ध व्यक्ती बाप्पाच्या दर्शनासाठी इथे येतात. पुण्यात पाऊल ठेवल्यावर ज्या एका नावाने मन भरून येतं, ते म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. हे फक्त एक मंदिर नाही, तर पुण्याचं हृदय आहे, जिथे भक्ती आणि इतिहास एकत्र येतात. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्त बाप्पाच्या तेजाने भारावून जातो. हे मंदिर कसं उभं राहिलं त्याची गोष्ट खूप हृदयस्पर्शी आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांना प्लेगच्या साथीत त्यांच्या एकुलत्या मुलाला गमवावं लागलं. या अफाट दुःखाने ते पूर्णपणे खचून गेले होते. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांच्या गुरूंनी त्यांना गणपतीची मूर्ती बसवण्याचा सल्ला दिला. त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने मोठ्या श्रद्धेने या मूर्तीची स्थापना केली आणि तिची सेवा केली. त्यातून भक्ती आणि श्रद्धेचं हे भव्य मंदिर उभं राहिलं. अठराशे शहाण्णव पासून इथे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला आणि आज तो जगभर पोहोचला आहे. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे सुरू असलेलं सामाजिक काम. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. यामध्ये वृद्धांसाठी एक प्रेमळ घर, पिताश्री वृद्धाश्रम, गरजू मुलांसाठी शिक्षण आणि निवासाची सोय, गरिबांसाठी रुग्णवाहिका सेवा. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या विचारावर चालणारा हा ट्रस्ट दगडूशेठ गणपतीला फक्त एक श्रद्धास्थान नव्हे, तर समाजसेवेचं केंद्र बनवतो. म्हणूनच दगडूशेठ गणपती हे केवळ पुण्याचेच नव्हे, तर Maharashtra चे आणि असंख्य भक्तांचे श्रद्धास्थान आहे. गणपती बाप्पा मोरया! हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.